स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी स्वतः शेणादगडाचा मारा खाल्ला. त्यांच्या या त्यागामुळेच आज मुली उंच भरारी घेत आहेत. सावित्रीमाईंच्या संघर्षातून प्रेरणा घेत त्यांच्या विचारांचा वारसा Ajit Dada आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे नेत आहे.
आता माझ्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही गरीब घरातली मुलगी ही पण शिक्षणापासून आता वंचित राहणार नाही. कॉलेजच्या शिक्षणाचा संपूर्ण भार खर्च आम्ही सरकारी तिजोरीतनं तुमचा करणार.
मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण, लेक लाडकी अशा योजनांमधून महाराष्ट्रातील मुलींची सर्वांगीण प्रगती व्हावी हाच अजितदादांचा प्रयत्न आहे.
त्या मुलीला शिकवा, IAS officer करा, IPS करा, डॉक्टर, इंजिनियर, CA, pilot. तुम्हाला कॉलेजचं शिक्षण घ्यायचं असेल, फी करता घाबरू नका. राज्य सरकारने संपूर्ण ताकद तुमच्या पाठीशी उभी केलेली आहे.
महाराष्ट्रातील मुलींना लाभ आणि बळ मिळवून देण्यासाठी Ajit Dada आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव कटिबद्ध आहे.